वो man versus wild, you did it before it was a cool. कमाल है।
काल सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्र या विभागामध्ये जो प्रकार घडला, ज्याच्यामध्ये रामायणातील त्या नाटकामध्ये माता सीता, लक्ष्मण आणि रावणांचा ते पात्र जी होती, त्याच्यामध्ये माता सीता जी आहे ती अश्लील पद्धतीने शिव्या देते, रावणाला शिव्या देते, परत रामांना शिव्या देते, अशा पद्धतीचं नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. ज्याच्यामध्ये माता सीता जी आहे ती हातात सिगरेट धरून पिते सर्व प्रेक्षकांसमोर, अशा पद्धतीचं नाटक त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. आणि लक्ष्मणाचं आणि माता सीताचं काहीतरी अफेअर आहे अशा पद्धतीचं नाटक त्या ठिकाणी काल ललित कला केंद्रामध्ये दाखवण्यात आलं.
त्या नाटकामध्ये सीता, राम आणि लक्ष्मण आणि रावण यांच्या चार भूमिका होत्या. त्यामध्ये सीतामातेला सिगारेट ओढताना दाखवलेलं आहे आणि त्यानंतर लक्ष्मण आणि सीतामातेचा अफेअर आहे असं त्यात चित्रीकरण दाखवलं आहे आणि रावण हा सीतामातेशी छेडछाड करतोय असा एक विटंबनेचा प्रकार काल पुणे विद्यापीठात घडलेला आहे.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील ललित कला केंद्राकडून अभ्यासी परीक्षेच्या नाटकाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमातील दोन नाटकांचे प्रयोग सुरळीतपणे पार पडले. यातील तिसरं नाटक होतं जब we met. या नाटकामध्ये रामायणात काम करणाऱ्या कलाकारांचं ड्रेसिंग रूममधलं वैयक्तिक आयुष्य दाखवलं गेलं.
असू द्या, सती माता रामलीला मंडळ सादर करीत आहे रामलीला.
तो हमेशा से काम करना चाहता था. सबसे फेवरेट कैरेक्टर है सीता मैया और हनुमान भैया. क्या डिटेलिंग की है यार, इतना पावर कौन लिखता है? ओपी यार, मान गया लिखने वाले को. वाह यार, अरे नाटक देखते वक्त दर्शक तालियां, सीटियां, अरे माहौल बना दिया हमने, माहौल. अरे सीता मैया, भैया, वो man versus wild, you did it before it was a cool. कमाल है. मुझे एक बात बताओ,
या नाटकात रामायणातील पात्रांच्या तोंडी दाखवण्यात आलेल्या डायलॉगमुळं आमच्या भावना दुखावल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. घटनास्थळी नक्की त्यावेळी काय घडलं ऐकूयात प्रत्यक्षदर्शी विद्यार्थ्यांकडून.
काल मी घटनास्थळी होतो, तिथं काय काय घडलं हे मी सांगतो की <clears throat> त्यांचे जे थीमॅटिक नाटक चालू होते इंटरनल, त्यावेळेला तिसरं नाटक आलं जब we met, आणि त्यावेळेला त्या नाटकात सीन असा होता की रामलीलाची तयारी चालू आहे आणि ड्रेसिंग रूममध्ये कलाकार बोलतायत आणि सीतेचा विग तो काढतो कलाकार आणि मग त्यानंतर ते मित्र एकमेकांशी बोलतायत, असा सीन होता. इतक्यात अचानक प्री प्लॅन्ड असताना काही विद्यार्थी अंधारातून स्टेजवर घुसले आणि त्यांनी मारहाण चालू केली आणि ती मारहाण झाल्यानंतर विद्यार्थ्यांना कळलं जे बघायले होते की काहीतरी घडतंय. त्यानंतर गोंधळ उडाला आणि त्यांनी विद्यापीठाचे जे HOD होते त्या डिपार्टमेंटचे, त्यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केलं त्यांच्या की तुम्ही एक ठिकाणी बाजूला व्हा आणि त्यांना बाजूला करण्यात आलं. आणि नंतर जे काही ABVPचे पोरं होते त्यांनी स्टेजवरून बोलायला सुरुवात केली आणि पोलीस आल्यानंतर पोलिसांनी मलाही उचलून नेलं होतं, का तर मी व्हिडिओ काढतोय म्हणून. आणि नंतर आता त्यांच्या केसेस दाखल झालेल्या आहेत HOD आणि विद्यार्थ्यांवरती, परंतु ज्यांनी धुडगूस घातला त्यांच्यावरती अजूनही केसेस दाखल झालेल्या नाही आहेत.
विद्यापीठातील विद्यार्थी नसलेल्या तरुणांनी या कला केंद्रात धुमाकूळ घालून इथल्या विद्यार्थ्यांना मारहाण केल्याचं प्रत्यक्षदर्शींचं सांगणं आहे. या घटनेनंतर ललित कला केंद्राचे विभाग प्रमुख डॉक्टर प्रवीण भोळे आणि इतर 4 विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली आहे. विद्यापीठातील अभ्यासक्रमाचा भाग असलेल्या या कार्यक्रमात बाहेरील तरुण येऊन धुडगूस घालतात, विद्यार्थ्यांना मारहाण करतात, त्यांच्यावर कारवाई न होता विद्यार्थी आणि विभाग प्रमुखालाच अटक होते, ही झुंडशाही असल्याचा आरोप युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय.
काल ललित केंद्रामध्ये जो झालेला आहे तो इंटरनल विभागाचा विषय होता आणि तो जो विषय होता तो जबीमेट नावाची एक ती जी त्यांची जी एक नाटक होतं, त्या नाटकामधून तो नाटक सादर करत होते आणि त्यामध्ये त्यांची परीक्षा घेऊन त्याच्यावरती मार्क्स होते. जर त्याबाबत जर ABVP किंवा इतर संघटनाला काही जरी समजा आक्षेप होता, तो आक्षेप हा त्या विद्यापीठाला, त्या विभागाला किंवा विद्यापीठाचं प्रशासन आहे किंवा सेक्युरिटी विभाग आहे, या त्या विभागाला त्यांनी तो कळवायला पाहिजे होतं आणि त्यानंतरच तुम्ही ती भूमिका घ्यायला पाहिजे होती. हे कोणती झुंडशाही चालू आहे की एखाद्या विद्यापीठाचा एखादा एक्झाम चालू असेल किंवा काही त्यांचा इंटरनल गोष्टी चालू असतात त्याच्यामध्ये जाऊन मारहाण करणं किंवा गोंधळ करणं ही गोष्ट पूर्णपणे निषेधार्ह आहे. कुठेतरी याच्या मागे विद्यापीठ यांना पाठीमागे घालत आहे का हा शंका येत आहे.
आगामी निवडणुकांच्या तोंडावर शांतता बिघडवण्याचा हा प्रकार असल्याचा आरोप राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचे कार्यकर्ते अक्षय कांबळे यांनी केलाय.
ज्या प्रकारे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे विद्यार्थी विद्यापीठाच्या एका कार्यक्रमात घुसतात, असे विद्यार्थी ज्यांचं ॲडमिशन विद्यापीठामध्ये नाही आहे असे विद्यापीठात घुसले विद्यार्थी आणि त्यांनी जो कार्यक्रम चालू होता त्यामध्ये गदारोळ केला, विद्यार्थ्यांना मारहाण केली. अशा प्रकारचे सातत्याने मारहाण अखिल भारतीय विद्यापीठ परिषदेचे विद्यार्थी हे विविध कॉलेजेस आणि विद्यापीठांमध्ये करत आहेत आणि तरीसुद्धा आपण जर पाहत असू तर यांच्यावर कोणत्याही प्रकारे कारवाई केली जात नाही. कालचा जो प्रकार झाल्यानंतर तिथं भारतीय जनता पक्षाचे तसेच मिलिंद एकबोटे हे सर्व लोक ज्यांनी भीमा कोरेगाव दंगल घडवली तीच लोकं तिथं कशी काय उपस्थित होती हा मोठा प्रश्न आहे. म्हणजे याच्या पाठीमागं फार मोठं काहीतरी षडयंत्र शिजत आहे. इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर सगळ्या बहुजन समाजाला आमचं आव्हान आहे की तुम्ही शांतता राखा, कारण का याच्या पाठीमागं इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर काहीतरी मोठं कटकारस्थान असण्याची दाट शक्यता आहे.
देशातील विद्यापीठांमध्ये विद्यार्थ्यांवर होणारे हिंसाचार वाढलेले आहेत. यापूर्वी देखील या विद्यापीठात अशाच प्रकारच्या घटना घडल्या आहेत. याला सर्वस्वी जबाबदार विद्यापीठ प्रशासन असल्याचा गंभीर आरोप विद्यापीठ विद्यार्थी कृती समितीचे कार्यकर्ते तसेच संशोधक विद्यार्थी राहुल ससाने यांनी केलाय.
एकूणच देश पातळीवरती वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये, महाविद्यालयांमध्ये हे जे काही विद्यार्थ्यांसोबत जे हिंसा होत आहे त्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांवर हल्ले झाले होते. काल परवाचीच गोष्ट आहे, FTIमध्ये देखील अशा पद्धतीची हिंसा झालेली आहे आणि आज पुन्हा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये अशा पद्धतीने विद्यार्थ्यांवर हल्ले झालेले आहेत. आमची विद्यापीठ प्रशासनावरती प्रश्नचिन्ह निर्माण करतो आहोत की विद्यापीठाचे कुलगुरू आणि विद्यापीठाचे प्रकुलगुरू, त्यासोबतच विद्यापीठाची सुरक्षा यंत्रणा काय काम करत आहे हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ज्या दिवसापासून विद्यापीठाच्या नवनियुक्त कुलगुरू आणि प्रकुलगुरूंची निवड झालेली आहे तेव्हापासूनच या कॅम्पसमध्ये हिंसाचार वाढलेला आहे आणि या हिंसाचाराला सर्वस्वी हे दोन व्यक्ती जबाबदार आहेत. त्यांनी या सर्व गोष्टीची जबाबदारी घेतली पाहिजे आणि लाखो नव्हे तर कोटी रुपयांमध्ये इथल्या सुरक्षा यंत्रणेवरती खर्च केला जातो. हा खर्च नेमकं कशासाठी आहे? कुठल्याही पद्धतीचं योग्य पद्धतीचं काम इथली सुरक्षा यंत्रणा करत नाही.
विद्यापीठाची स्वतःची लाखो रुपये खर्च करून निर्माण केलेली संरक्षण व्यवस्था आहे. एखादी गोष्ट आक्षेपार्ह असेल तर तिच्या विरुद्ध दाद मागण्याचे लोकशाही मार्ग आहेत. असे असतानाही विद्येच्या संकुलात विद्यार्थी तसेच शिक्षकांवर अन्याय केला जात असेल तर यावर विद्यापीठ प्रशासन, शिक्षक संघटना गप्प का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
विद्यापीठ प्रशासनालाच प्रश्न विचारायचा आहे की यांच्या हातात तुम्ही आता सुरक्षा व्यवस्था देणार का, हे ठरवणार का की कोणतं काय आहे, की चांगलं काय आहे, वाईट काय आहे, हे ठरवणार का, हे मारून ठरवणार का की पोलिसिंग करणार का, हा आमचा विद्यापीठ प्रशासनाला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न आहे तो शिक्षक संघटनांना. ज्या वेळेला आमचा एक मित्र राहुल ससाने विद्यापीठाबरोबर प्रश्न विचारतो त्यावेळेला शिक्षक संघटना त्याच्या विरोधात पत्र काढतात, परंतु आता त्यांचे सहकारीच त्यांना अटक झाले आहे तर विद्यापीठाची शिक्षक संघटना काही बोलायला तयार नाही, याचा मी निषेध करतो.
या संपूर्ण प्रकरणावर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू सुरेश गोसावी यांचे म्हणणे काय हे देखील जाणून घेऊयात.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्रामध्ये झालेल्या घटनेची विद्यापीठ प्रशासनाने गंभीर दखल घेतलेली आहे आणि विद्यापीठ कायद्यानुसार आणि प्रशासकीय चौकशी करत आहोत, त्याच्यावर योग्य ती कार्यवाही केली जात आहे. विद्यापीठ स्तरावर कायदेशीर बाबींची तपासणी करून चौकशी अंती जे कोणी ते दोषी असतील त्यांच्यावर नियमानुसार कार्यवाही केली जाईल. कोणाच्याही भावना दुखवायच्या नाही हे नेहमीच विद्यापीठाची भूमिका असते. जी घटना घडलेली आहे यामुळे जर लोकांच्या भावना दुखावल्या असतील तर आम्ही त्याची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.
विद्यापीठातील घटनेनंतर दिलगिरी व्यक्त करणाऱ्या कुलगुरूंना विद्यापीठातील प्राध्यापकांच्या अटकेबाबत प्रश्न विचारल्यावर मात्र त्यांनी इतक्या जोरात काढता पाय घेतला की पळ काढण्याच्या नादात शर्टला अडकवलेला माईक काढण्याचे भान देखील महोदयांना राहिले नाही.
विद्यापीठाच्या एका विभागाच्या विभाग प्रमुखाला अटक करण्यात आलेली आहे. विद्यापीठ म्हणून आपण काय भूमिका घेणार?
It's fine. It's fine. It's fine. I think I'm done. Thank you.
विद्यापीठाच्या एका विभागाच्या विभाग प्रमुखाला अटक करण्यात आलेली आहे. विद्यापीठ म्हणून आपण काय भूमिका घेणार?
It's fine. It's fine. I think I'm done. Thank you.
Maharashtra च्या मातीला लोककलेचा मोठा वारसा आहे. या लोककलांमध्ये देवी देवतांसोबत मनुष्याप्रमाणे संवाद केला जातो. तमाशातील वगनाट्यात तर प्रभू श्रीकृष्णाची थट्टाही केली जाते. ग्रामीण भागातील लोक तर याला दाद देत हसतात देखील. भारतीय नाटक, सिनेमा यामध्ये देखील असे प्रकार पाहायला मिळतात. अभिव्यक्तीची समृद्ध परंपरा चालत आलेली असताना त्यामध्ये देखील काही आक्षेपार्ह वाटल्यास लोकशाही मार्ग शिल्लक असताना विद्येच्या मंदिरात सुरक्षा अधिकारी प्रशासनासमोरच ही झुंडशाही घडतेच कशी? यामुळे शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचा उद्देश तरी काय, असे एक ना अनेक सवाल उपस्थित होत आहेत. Sagar Alkunthe, Max Maharashtra, Pune.